Tejuच्या स्वागताची तयारी चालू आहे, घर साफसफाई करून.
तो अकेला भी अक्सर गिर के संभल सकता हूँ मैं, तुम जो पकड़ लो हाथ मेरा.
स्वच्छ स्वच्छ घर. पप्पा काचा राहिलाय ना?
आता तू कर.
इकडे करत ठेवली आहे मी भेंडी फ्राय आणि भाकरी, कारण अवतार बघा माझा. पण आज मी खूप दिवसांनी काय ना फेशियल ब्लीच वगैरे करून आली आहे. उद्या नेल्स पण बनवायला जायचे आहेत. हेअर कलर केला. मागच्या 2 व्हिडिओमध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की मी काहीच हेअर कलर केला नव्हता, कारण मग मला तो पार्लरमध्ये जाऊन व्यवस्थित करायचा होता, नाही तर मी एरवी घरीच टचअप करते, टिंग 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 इकडे असं फक्त. तर आता Tejuची फरमाईश होती आज की मम्मी आज साधंच जेवण जेवते, कारण प्रवास, त्याच्यानंतर पाणी आणि काय म्हणतो आपण, पाणी हवा सगळंच बदलतं. तर म्हणाली आज जरा थोडं साधंच काहीतरी खाणं खाऊ, भाजी भाकरी, म्हणून तिला भेंडी फ्राय आवडते, तर मी भेंडी फ्राय इकडे करत ठेवली. भाकरी आता येतीलच थोड्या वेळात. तर म्हटलं चला आपण आपली तयारी करून ठेवू. माझाही अवतार नीट करायचा आहे, तर तो करते, तिच्या स्वागताची बाकीची तयारी करते आणि मग परत तुम्हाला भेटते. हे बघा, तिच्यासाठी ही भेंडी फ्राय, भाकरी आणि ती बोलली होती मस्तपैकी दही लाव, तर हे सर्व तिच्यासाठी करून ठेवलं आहे. भेंडी फ्रायमध्ये धन्या जिऱ्याची पावडर, थोडंसं लाल मिरची पावडर, त्याच्यानंतर बऱ्यापैकी हिंग, हळद आणि वरून हे थोडेसे कोकम टाकलेत. हे छान जरा शिजले की मग हे असं एवढं ह्याच्यात घातलेलं आहे. मस्त एकदम टेस्टी होतात, साधे सिंपल छान लागतात. मी आणि संजूसाठी इकडे मी केली आहे कोलमीची आमटी आणि सुरमई फ्राय. दाखवते, हे बघा सुरमई फ्राय. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला. आणि दुसरं कुठलं गाणं आठवतंय माहिती का मला आज? आजच दिवाळी आजच दसरा, आजच दिवाळी आजच दसरा. हाय. <laughs> तुम्हाला वाटत असेल काय झालं हिला, प्रिया पारकरांना वेड लागलं की काय? नाही, तसं काही नाही आहे. आज आनंद गगनात मावत नाही आहे. नेल्स करायला जायचं आहे उद्या, मतदान करून आली आहे. आणि आज एवढा आनंद होतोय तो कारण आज आमचा शहनशाह येतोय, तेजस्विनी पारकर, त्यामुळे आम्ही असे खुश आहोत. आणि खरं 7:30 7:45ला त्यांचं फ्लाईट तिचं लँड होणार होतं, पण अजून काही मेसेज आला नाही आहे. पण मी आपली तयारी करून ठेवली आहे, परत जेवण थोडं गरम केलं की देता येईल तिला. आणि म्हणजे आम्ही सगळेच, संजू तर घ्यायलाच गेले आणि मी पण थांबली आहे जेवणासाठी तिच्याबरोबर. आणि तिच्या स्वागताची तयारी म्हणजे आता इतकी वर्ष झाली आमचं लग्न होऊनसुद्धा, किंवा आम्ही बहिणी एवढ्या मोठ्या झालो आहेत, आई पण आमची अर्थातच तेवढी मोठी झाली आहे, तरी आजही आम्ही धुळ्याला गेलो की ती आमचं स्वागत करणार, छान पाणी ओवाळून टाकते आमच्यावरून आणि मग कुंकू लावून आम्हाला आत घेते. तसंच तेजूचंही स्वागत मी करणार. तर ती पण तयारी करून ठेवलेली आहे आणि एक्साइट आहे मी, वाट बघते फोनची की कधी पप्पांचा फोन येतो आणि पप्पा सांगतायत की हां आम्ही बसलो म्हणून गाडीमध्ये. तर चला ती आल्यावर तुम्हाला भेटवते. मॅडम आमच्या तेवढ्या शौकीन नाही आहेत कॅमेरासमोर यायला. स्टील ती जर तिला फ्रेश वाटत असेल, बरं वाटत असेल तर भेटवेनच, नाहीतर मग आहेच 2-3 महिने सध्या तर ती आपण भेटू शकतो तिला. आणि आज मी आता जाऊन फेशियल, ब्लीच, फेशियल, त्याच्यानंतर हेअर कलर, वॅक्सिन सगळं करून आली. कारण खूप दिवस झाले, मागच्याही 2 व्हिडिओमध्ये तुम्हाला कदाचित जाणवलं असेल की मी हेअर कलर केला नाही, ग्रे कलर खूप दिसतोय, ग्रे हेअर खूप दिसत आहेत. आणि एरवीसुद्धा मी टचअप आपलं घरच्या घरीच करत असते, कारण पुढच्या पुढेच करायचं असतं. पण यावेळेस जवळजवळ 2 महिने कलर नव्हता केला म्हणून पार्लरमध्ये जाऊन सगळंच करून आली. आणि आता आम्ही मस्तपैकी 8-10 दिवस फिरायला जाणार आहे बाहेर, गोवा, कोकण. आणि गोव्याला जायचं हे औचित्य म्हणजे माझ्या भाचीचंही लग्न आहे, तर असा सगळा प्रोग्राम सेट करून Teju पण आली आहे. आणि मग आता आम्ही मस्तपैकी एन्जॉय करणार आहे. बघू कसं कसं काय काय व्हिडिओ करणं आणि दाखवणं तुम्हाला शक्य होईल ते नक्की दाखवेन. या बघा मॅडम आल्या आमच्या. आता खुलजा सिमसिम हा प्रोग्राम चालू आहे आणि असं खूप काय काय ज्या गोष्टी आहे की हां हे मला हवंच होतं, ते मला हवंच होतं, असं आहे. बाथरोब फायनली. हे बघा बॅगा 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 बॅगाच बॅगा. हे काय ह्याच्यात परफ्यूम आहेत, हे गॉगल्स, हे मेकअप, हे काय चॉकलेट्स.
बाबू थोडी तिकडे हो ग. ए बाबू तिकडे हो थोडी. बाबुडी.
Content creator is busy.
बापरे, बॉटला, बाटला नाही हा बॉटला आहे, बॉटला बॉटला.
47 मिनिट.
ए हे काय, हे ते हे म्हणत होतीस तू, मला पाहिजेच होते हे, मला फार आवडतात,
Face spray.
मम्मीचं नाव आपण प्रिया
मला पाहिजेच होतं हे.
मला पाहिजे.
मला पाहिजेच होता हे.
अरे हे सगळ्या गोष्टी ना बायकांना आवडणीच्याच असतात. हे काय फेस मास्क आहेत ना हे?
हा.
ओ वाव, हे लिप ग्लोव्ज वगैरे आहेत.
ते काढून ठेव बाहेर.
हे तुला घेतले मी सगळे.
हे काय आहेत?
पील ऑफ मास्क, हे पण मास्कच आहेत वेगळे वेगळे.
हे काय आहे?
हे तुला एक, हे एक ना इरासाठी घेतलंय आणि एक ती मिश्का.
अच्छा अच्छा, हां हां, काय आहे हे पण?
क्लिप्स.
ओके, हां मस्त आहेत. आता रात्रीची वेळ म्हणताना मी एकही चॉकलेट खाऊ नाही शकत.
हे काढून ठेव ते.
काढू?
हे काढून ठेव ना हे.
हे काय आहे?
ओ हे ना असं इकडे बांधायचं आणि त्याला केस ओव्हरनाईट असं रॅप करून त्याच्यामध्ये कर्ली.
हां, ओ हां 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 हां, केस कर्ल करण्यासाठी.
हे मला हवंच होतं. हे मला हवंच होतं.
नाही रे, मला हे फार आवडलं. मस्त, तू आजीसाठी हे ब्लँकेट आणलंयस ते किती सॉफ्ट आहे, मस्त.
हे काय आपण
बर.
असतो.
हां मस्त. हे सगळेच आहेत का आयलॅशेसचे प्रकार?
पण युज्ड आहे.
मम्मी साऊथ इंडियन होणार.
हे एवढे आयलॅशेस मलाही पाहिजे.
पप्पा हे तुम्हाला.
आयलॅशेस लावून बघणार आहे मी एकदा.
नाही, काही उगाच आणत नाही बसायचं.
पण बघा होतोय का सत्यम बोलेल की मोठा गोवा वाईब ना.
हा काय?
हा.
हां, गोव्याला हा पप्पांना काम असेल.
शर्ट.
हां छान आहे.
हे बघू काय म्हणतो.
त्या दिवशी तू बघत होता ना संजू असाच काहीतरी? हां छान आहे. सकाळचे 7 वाजलेत आणि आम्ही मस्तपैकी आता प्रवासाला सुरुवात केली आहे. साताऱ्याला ऊसाच्या शेतामध्ये असं एक मस्तपैकी हॉटेल बघितलं आणि तिथे थांबलोय जेवायला. बघू आता काय जेवण आहे ते. मटन थाळी आणि ही गावरान chicken. Wow, looking nice, yummy yummy. Thank you. Hello, आता आलोय आम्ही कोल्हापूरला. मस्तपैकी फ्रेश झालो, आंघोळ पांघोळ केली आहे आणि आता चाललो आहे देवीच्या दर्शनाला. तर संध्याकाळ झाली आहे आणि छान गारवा आहे. AC room घेतला आहे, पण मी आपला AC बंद करून ठेवला आहे कारण मस्त गारवा आहे. तर आता मी जाते खाली देवळात आणि तिथे कसं कसं काय मला व्हिडिओ करायला मिळतोय ते बघूया आपण. अर्थातच देवीच्या दर्शनासाठी येतानाच उत्साह खूप होता आणि हे देवळाचा आवार बघून इतका आनंद आणि असं छान मस्त वाटत होतं. गर्दी प्रचंड होती पण दर्शन पण आमचं खूप मस्त झालं. तिसऱ्या मसाला आहे ना ह्याच्यात, ह्याच्यात बोंबील फ्राय, ह्याच्यात कोलमी फ्राय. आणि दर्शन झाल्यावर वामन गेस्ट हाऊसमध्ये जेवायला आलो.
चिरांची घरं किती छान आहे, बैठी घरं सगळ्यांच्या घराच्या बाहेर आणि काही ना काही प्लांट्स. कोकण म्हणजे कोकण आहे. आज आहे सोमवार, व्हेज जेवण आणि सातेरीच्या दर्शनाला चाललोय आणि एक मस्तपैकी झकास खानावळ मिळाली, तिथे मस्त जेवतोय आता.
चांगलं.
कुडाळला आलोय आता आम्ही सातेरी देवीच्या दर्शनासाठी. मंदिरात इतकं छान शांत वाटतं ना. ते असे हे मंदिरं कोकणातली टिपिकल, किती छान वाटतंय. पण हे वरती लाकडाचं का आत देवी, इतकं थंड आणि शांत वाटतंय मस्त. सगळीकडून मालवणी भाषा ऐकायला येते, गोड वाटते एकदम. आता आलोय आम्ही गोव्याला आणि फेरीमध्ये बसलोय, जिथे भाचीचं लग्न आहे तिकडे चाललोय आता. आणि मस्त छान भारी वाटतंय, काहीतरी एक वेगळा एक्सपिरियन्स आणि इतकं मनाला छान प्रसन्न शांत आणि खरंच एक नंबर भारी. इथे आज्ञाचं आता लग्नासाठी आम्ही आलेलो आहोत. मगासपासून अजिबात काही मला व्हिडिओ साऊंड म्हणजे ऑन नाही करता आला, कारण इतकी सगळीकडे आवाज आवाज आवाज. हो, बाल्कनी मोठीच्या मोठी, मस्त आयलंडवर आहे लग्न, सुंदर आहे. काय म्हणतात ना, इतका छान वाटतं आजूबाजूचा परिसर, मस्त.
हे बघा, हे असं सगळं खणाचं हे जॅकेट, ही नथीचा हा ब्रोच, तन्मणी कानातले. बाय the way me nails पण केले होते, मेहंदी लावली आहे. आजचा हा असा अटायर आहे माझा आणि खाली कोल्हापुरी.
नन्दिन्यादिमण्डपदेवताभ्यो नमो नमः. हरिद्रास्नानं समर्पयामि. तदन्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि. तदन्ते आचमनं समर्पयामि. स्नानं समर्पयामि.
पुण्यवचनाला सुरुवात झाली आहे.
चालू केला.
गुरुजींनी इतकं छान छोटूसं असं गोड असं जातं आणलं होतं आणि त्याच्यावर आम्ही धान्य दळलो. ओव्या वगैरे कोणाला काही येत नव्हत्या, पण असंच काहीतरी म्हणून आपलं वेळ मारून नेली आणि मस्त छान धान्य दळलं गेलं हं मात्र त्याच्यात.
आज्ञा वरती बघ.
ही आमची एक मस्तीखोर बहीण आणि तिच्या डोक्यात फार काय काय किडे वळवळत असतात, आयडिया काय काय येत असतात, म्हणून तिला आम्ही गोली मार भेजे में हा ॲक्ट करतोय तिच्याबरोबर. जितकं लहान होता येईल ना तितकं लहान होऊन आम्ही धमाल मस्ती केली, एकदम एक नंबर.
हा.
तिथे एक इतका मस्त कोंबडीचा स्टॅच्यू होता आणि तो पकडण्याचा ॲक्ट पण आम्ही केला आणि त्याच्याबरोबर गाणं म्हटलं आणि <laughs> एकदम धमाल मस्ती करून घेतली. मस्ती केल्याचे काही व्हिडिओ आणि फोटो तुमच्याबरोबर शेअर केलेत, नक्की तुम्हाला आवडेल ते आणि तुम्हीसुद्धा रिलेट कराल. लग्नाचा सुंदर सोहळा पार पाडल्यानंतर आता आम्ही आलो आहे खांडेपार गणनाथाच्या दर्शनासाठी. बापरे, काय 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 मेनू. तिसरे आहे भाजी, सोलकढी, कोशिंबीर, फिश, गुलाबजाम. हे काय अजून? हे फिशच आहे. गणनाथाचं दर्शन झाल्यावर मस्तपैकी फिश थाळीवर ताव मारणं. सेम आहे ना आपलं हे सगळं. आता लग्न आटोपून आम्ही आलोय बागा बीचच्या इकडे जवळ. 2 BHKचा फ्लॅट घेतलाय आणि इतका छान आहे, अगदी घरी आल्यासारखं वाटतंय. मस्त किचन आपलं बघितलं की छान वॉशिंग मशीन पण आहे. सगळं काय म्हणतात ना, वेल मेंटेन. बाजूला मंदिर आहे वाटतं, विठ्ठलाची गाणी येतात ऐकायला. ही बाल्कनी, कपड्याचं स्टँड, वॉशिंग मशीन आहे. आता मी विचार करते की हे आता आपण मस्तपैकी कपडे धुयात. इतका आनंद होतो ना हे असं सगळं बघितलं की. हा हा, चला, ही एक रूम, अर्थातच क्लासिक असं वॉशरूम. ही मी घेतली रूम, बनियन किंग. ये मेरे की है, ये मेरे की रूम आहे. हे पण वॉर्डरोब मोठेच्या मोठे छान दिले दोन्ही रूमला आणि हॉलला, किचनलाही बाल्कनी आहे ना. हे पूर्णच एरिया असा आहे ना, रेंट आउट करणार आहे. इकडेही छान, आता ऊन आहे बरंच बाहेर. खुर्ची, छोटं टेबल, छान एरिया. चला आता जरा विश्रांती घ्यायची. जेवून आलोच आहे आम्ही बाहेरून, मस्त वेसी सणसणीत. आणि आता थोडं रेस्ट करणार आणि मग बाहेर जाणार. बागा बीचवर आलोय आता आम्ही. भरती दिसते, भरपूर पाणी आहे.
यायला आपण.
वाव, तर ब्रेकफास्ट करायला आलोय. समुंदर में नहा के और भी नमकीन हो गई है. समुद्राला बघितलं की हे गाणं आठवतं. सत्य म्हणतो हे काय आहे गाण्याचा अर्थ, त्याला मजा वाटते या गाण्याची, मग मला ते आठवतं त्याचं. हॉटेलमध्ये पण हे अशीच सगळी रेती टाकून ठेवली आहे, समुद्राची माती. संजू पारकर क्या मंगा रहे हो?
हाय. आत्ताच.
इतकं छान वाटतंय. आता मी आणि Teju आम्ही सेलिंग बोटमध्ये बसलेलो आहोत. <laughs> फर्स्ट टाइम मी बसते याच्यात. छान मस्त एक्सपिरियन्स आहे. इतक्या जवळ हे पाणी, बागा बीचचं पाणी पण एकदम छान आहे, स्वच्छ दिसतं एकदम. सेफ आहे आणि याच्यात बसणं पण. ये देखो भैया हमको लेके जा रहा है. हा अथांग समुद्र. <laughs> आणि अजिबात भीती नाही वाटत आहे, एकदम छान हे करतायत ते.
उलट शांत बरं वाटतं, नाही तर ते बोटचा मोटरचा किती आवाज येतो.
हा तेच आवाज येतो याच्यात, आवाजही काही नाही, फक्त थोडा पाण्याची खळखळ आहे बस. ये फिश लेने के लिए जा रहा है, फिशिंग बोट. ये अपनी सेलिंग बोट है ना.
हाँ, अपनी सेलिंग.
एक्सपिरियन्स या मस्त, इतकं शांत आहे ना, कसला काही आवाज नाही, बरं वाटतं. नाही तर त्या बोटीतून गेलं की त्याचाच इतका गुंग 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 आवाज असतो. सेलिंग बोटची राऊंड मारून आम्ही किनाऱ्यावर येत होतो, तर नवरा संजू माझा सांगतो त्या बोटवाल्याला, वो मेरी वाईफ है ना, उसको वापस लेके जाओ. त्याला बाहेर आल्यावर मी इतकं बदडून काढलंय ना, डांबरट आहे एक नंबरचा. लग्नात नाचून नाचून पाय दुखत होते. बीचवर आल्यावर मस्तपैकी फूट मसाज घेतला आणि बीचवरचा असा फर्स्ट टाईम मी फूट मसाज घेतला, पण इतकं छान मस्त रिलॅक्स आणि आराम वाटला. गोव्याची खरेदी, गोवा बीचची खरेदी. हे स्टोनचे नेकलेस घेतले फ्रेंडसाठी. बागा बीचवर दुपारी लंचसाठी जरा काहीतरी वेगळं मेनू ऑर्डर करूया असं ठरवून हे सगळं मागवलं, पण काही मजा नव्हती. ठीक आहे, होतं असं कधीतरी, एक्सपिरियन्स पण घेतलेच पाहिजे असे सुद्धा. सकाळी जे आलोय आम्ही बीचवर ते फुल डे धमाल केली आहे आणि आता 5:30 वाजले तरी जायची इच्छा नाही होते समुद्रावरून. परतीच्या प्रवासाला परत कोल्हापूर गाठलं, चिकन मटन थाळी घेतली आणि तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, भाकरी मस्तपैकी एन्जॉय केलं. संपूर्ण प्रवास खूप छान झाला आणि परतीला येताना पुण्याला पुतण्याच्या घरी हॉल्ट केला आणि अशा सुंदर वातावरणात परत मुंबई, आपलं घर, स्वीट होम गाठलं. सगळ्या काय म्हणतात ना, लग्नाच्या आणि पूर्ण प्रवासाच्या छान आठवणी करत करत, गप्पा गोष्टी करत मस्तपैकी घर गाठलं.